प्रत्येक महिलेला असं वाटत असतं की तिचं पोट बारीक असावं, सुडौल असावं आणि पोटावरची बेली फॅट निघून जावी आणि त्यासाठीच आज आपण बेली फॅटचे काही वर्कआउट्स पाहणार आहोत. 30-40 नंतर पोट वाढतं आणि त्यानंतर महिला त्याच्याकडे दुर्लक्ष करतात, पण त्यामधून अनेक रोगसुद्धा निर्माण होतात. म्हणून आपण बेली फॅट कसं कमी करायचं ते आता पाहणार आहोत. चला वर्कआउटला सुरुवात करूया. फर्स्ट वर्कआउट आहे तो म्हणजे 30 आणि 90 degree legs up and down. Start up, 30 degree, 90 degree. 1 2 3 4 5 6 7, come on, 8 9 and 10. Relax. आता तुम्ही याचे सेट वाढवू शकता. Leg raise, alternate, start. 1 2 3 4 5 6 7 8, come on, 9 10. Relax. आता लेग रोटेशन आपण पाहत आहोत. दोन्ही पाय वरती उचलायचे 90 डिग्री आणि पूर्ण गोल फिरवायचे, राऊंड मारायचे. Start. 1 2 3 4 5, reverse. तसंच उलट्या दिशेने पण 1 2 3 4 5, रिलॅक्स. आता नी पुल डाऊन ही एक्सरसाइज करणार आहोत. दोन्ही पाय गुडघ्यातून फोल्ड करायचे, पोटाजवळ घ्यायचे पाय, खाली टेकवायचे नाहीत पूर्ण आणि परत वर घ्यायचे. 1 2 3 4 5 6, जबरदस्त प्रेशर आलेला आहे आता पोटावरती. 7 8 9 10, बस. आता यामध्येच अजून एक प्रकार आहे. आपण एल्बो स्टँड घ्यायचा आहे आणि त्यानंतर गुडघे फोल्ड करायचे, दोन्ही पोटाजवळ घ्यायचे आणि स्ट्रेट करायचे legs. 1 2 3 4, come on, 5 6 7. एक्सप्रेशन्सवरून तुम्हाला कळत असेल की ॲबडॉमिनलवरती काय प्रेशर येतोय. 8 9 and 10, बस. चला आता अजून एक वर्कआउट घेत आहोत आपण, तो म्हणजे 30 डिग्री पाय वर उचलायचे. चला चला उचला. 30 डिग्री पाय वर स्प्रेड करायचे, टच करायचे, flow down. 1 2 3, down, 4 5. Okay, आता लास्ट वर्कआउट आहे तो म्हणजे ab strokes. Ready, 1 2 3 start. Up. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. Relax.
आता अजून काही 3-4 आसनं आहेत, ती सुद्धा आपण पाहूया. अर्धनावासन, दोन्ही हात वरती, हात पाय आणि मान एकत्र वर उचलायचं, अप. आता एवढे वर्कआउट केल्यानंतर अर्धनावासनामध्ये सुद्धा जबरदस्त प्रेशर ॲबडॉमिनल मसलवरती येतो. रिलॅक्स. दोन्ही पाय आता 90 डिग्री वर उचलायचे आहेत आणि 45 डिग्री होल्ड करायचे आहेत. Up, down, 45 degree and hold. 10 seconds. 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2 and 1. Relax. चला उठून बसा. आता दोन महत्त्वाचे, एक बंद आणि एक प्राणायाम, हे दोन क्रिया महत्त्वाच्या आहेत. कपालभाती आणि उड्डियान बंध या दोन्ही गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत आणि ह्या प्रत्येकाला जमण्यासारख्या आहेत, त्यामुळे प्रत्येकाने ह्या दररोज करायच्या आहेत. तुम्हाला जितका वेळ जमेल तितका वेळ तुम्ही करा. जर कपालभाती करता करता तुमचं पोट दुखलं तर तुम्ही थोडासा स्पीड कमी करून सुद्धा करू शकता किंवा थांबून थांबून केलं तर तुम्हाला जास्त वेळ त्यामध्ये जास्त ड्युरेशन तुम्ही करू शकता. आता हे जे कपालभाती आणि हे सगळे आपण जे वर्कआउट्स पाहिले ना, यामुळे काय होतं की आपल्या ॲबडॉमिनल मसलवरती जे बेली फॅट आहे, जे फॅट आपल्या हातामध्ये येतं ना, हे बघा, हे माझ्या ते एवढं काही आपल्यासाठी धोकादायक असं फॅट नसतं, ते ठीक आहे. पण त्याच्या आतमधलं जे फॅट असतं, जे आपल्या अवयवांच्या आतमध्ये रुतून बसलेलं आहे आणि त्या फॅटमुळे आपल्याला अनेक रोग निर्माण होऊ शकतात आणि ते खूप धोकादायक असतं आणि शरीरासाठी खूप घातक असतं. त्यामुळे ते फॅट आपल्याला बर्न करण्यासाठी हे सगळे वर्कआउट्स आहेत, हे सगळे एक्सरसाइजेस आहेत. त्यामुळे दररोज सर्वांनी हे एक्सरसाइज, हे वर्कआउट्स करायचे आहेत. आता उड्डियान बंध दाखवूया. उड्डियान बंधामध्ये काय करायचं आहे, श्वास बाहेर सोडायचा आणि पोट पूर्णपणे खपाटीला न्यायचं आहे या पद्धतीने. प्रसाद दादाने बघा कशी पोटाला खळगी पाडलेली, पूर्णपणे पोट आतमध्ये खेचून धरायचंय आणि तुम्हाला जितक्या वेळ होल्ड करता येईल तितक्या वेळ तुम्ही या बंधामध्ये थांबून राहू शकता. उड्डियान बंध सुरुवातीला थोडंसं कमी वेळ जमेल, पण सरावानंतर हा सुद्धा ड्युरेशन जो आहे तो वाढत जाईल तुमचा. तर असे ह्याचे रिपिटेशन्स करा. हे सगळे वर्कआउट जे आहेत ते तुम्ही रेग्युलर करा, त्याचे सेट्स वाढवा आणि स्वतःचं बेली फॅट जे आहे ते कमी करून घ्या. धन्यवाद.